नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे महाराष्ट्र दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय महाराष्ट्र. ॲग्रो शिवारमध्ये गेले चार ते पाच महिन्यापासून आपण फक्त कांदा बाजारभाव या विषयावर बोलत आलो आणि वेगवेगळी माहिती भारताची असेल, देशाची असेल, निर्यातीची असेल किंवा बाजारांची असेल हे सांगत आलो. येणाऱ्या काळातही ही माहिती सुरू असणार आहे. मी मागे तुम्हाला असं म्हणालो की वेगवेगळ्या विषयांवर केवळ कांदाच नव्हे तर हवामान असेल, लागवड असेल याविषयी पण आपण ॲग्रो शिवारमध्ये सांगावं अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आणि त्याच पद्धतीनं इथं वेगवेगळे कृषी शास्त्रज्ञ असतील, कृषी तज्ज्ञ असेल, कृषी हवामानशास्त्रज्ञ असेल किंवा कृषी अर्थशास्त्रज्ञ असतील, या सगळ्यांना आपण पाचारण करणार आहोत. आतापर्यंत दोन तीन जणांच्या आपण मुलाखती घेतलेल्या आहेत. तर आजच्या भागात आपण सांगणार आहोत कापूस बाजारभावाचं विश्लेषण. अर्थात हे विश्लेषण करायला अतिशय या क्षेत्रामधले अतिशय दिग्गज असं व्यक्तिमत्व, जे शेतकरी संघटनेचे एक मोठे नेते आहेत विदर्भातले, की ज्यांना सर्व विजयभाई म्हणून ओळखतात, ते आहेत आदरणीय विजय जावंधिया. विजय जावंधिया साहेब हे कृषी अर्थतज्ञ आहेत. विशेषतः कापूस, सोयाबीन या विषयावर त्यांचा मोठा अभ्यास आहे. आणि आता ते जे मांडणार आहेत ते जे आहे ते कापसाच्या संदर्भातलं आहे. कापसाच्या किमती वाढतायत मागच्या काही याच्या परा नुसार आणि एकूणच त्याचा शेतकऱ्यांवर काय परिणाम होणार आहे, एकूण अर्थकारण काय आहे, किमतीमध्ये बदल होतोय का, हे सगळं आणि त्यामध्ये सरकारकडनं काय अपेक्षा आहे, हे सगळं ते सांगणार आहे. आता मी तुमच्या आणि त्यांच्यामध्ये येत नाही, आता ही प्रस्तावना थांबवतो. इथून पुढे तुम्हाला विजयभाई मार्गदर्शन करतील.
नमस्कार. सध्या बाजारात कापसाच्या भावात तेजी आलेली आहे. आत्तापर्यंत शेतकऱ्यांनी कापूस विकला तो एम एस पी सात हजार पाचशे वीस रुपये याच्यापेक्षा कमी किमतीत विकला. सरकारने विकत घेतला सी सी आयनी, पण तो फार कमी प्रमाणात घेतला. शेतकऱ्यांचा कापूस जवळपास निघून गेलेला आहे आणि आता बाजारात तेजी आलेली आहे. आता या तेजीचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांना जास्त होईल. पण आत्ताच ही तेजी का आली याचा फार गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. कारण अमेरिकेच्या बाजारात कापसाच्या म्हणजे रुईच्या बाजारात तेजी नाही आहे, उलट मंदीच कायम आहे. त्याच्यामुळे आपली कापसाची निर्यात वाढत नाही, रुईच्या गाठींची निर्यात वाढत नाही आहे.
रुईच्या गाठींवर अकरा टक्के आयात कर आहे आणि म्हणून रुईची आयातसुद्धा होत नाही आहे. याचं मुख्य कारण तेजी येण्याचं सरकीच्या भावात वाढ झालेली आहे. चार हजार रुपये क्विंटलपर्यंत सरकी गेली आहे, जी तीन हजार तीन हजार दोनशेपर्यंत खाली आली होती. आता सरकीच्या भावात तेजी येण्याचं कारण काय आहे? आणि देशात रुईच्या गाठींच्या भावातही थोडी तेजी आलेली आहे. जी पन्नास हजार रुपये खंडी, एक्कावन्न हजार रुपये खंडी होती, ती आता पंचावन्न हजार रुपये खंडी, म्हणजे दोन गाठी एकशे सत्तर किलोची एक, आणि त्या दोन गाठींना एक खंडी म्हणतात, एकशे सत्तर किलो रुई. आता नवीन पिढीने समजून घेतलं पाहिजे की एक क्विंटल कापसापासून चौतीस पस्तीस किलो रुई मिळते आणि चौसष्ट किलो सरकी मिळते. आणि चार हजार रुपये क्विंटलप्रमाणे चौसष्ट किलोचे पैसे काढा आणि पस्तीस किलो रुईचे भाव हे दहा क्विंटल कापसापासून एक खंडी रुई मिळते. तर जर बावन्न हजार रुपये खंडी रुईचा भाव असेल दहा क्विंटल कापसापासून मिळणारा, तर मग पाच हजार दोनशे रुपये एका क्विंटलपासून जी रुई मिळते त्याचे होतात आणि सव्वीसशे सत्तावीसशे रुपये सरकीचे होतात. असा जर हिशोब काढला तर सात हजार आठशे सात हजार नऊशे रुपये भाव होतात. एक किलो रुई जास्त निघते, त्याच्यामुळे दीडशे रुपये ते वाढतात आणि त्याच्यामुळे बाजारात सात हजार सातशे ते आठ हजारापर्यंत सध्या कापसाचे भाव आहेत. सरकीचे भाव वाढले, चार हजार रुपये झाले. पन्नास एक्कावन्न हजार रुपये खंडीवरनं पंचावन्न हजार छप्पन हजार रुपये खंडीपर्यंत रुई गेली, म्हणून हे भाव वाढलेले आहेत हे समजून घेतलं पाहिजे. जगाच्या बाजारात आजही बावन्न हजार त्रेपन्न हजार रुपये खंडीच रुईचा भाव आहे. अमेरिकेच्या पैशात जर हिशोब केला तर ऐंशी सेंटच्या आसपास एक पाऊंड रुईचा भाव आहे, तो बावन्न हजार रुपये खंडीच्या आसपास होतो. हा भाव मागच्या वर्षीपेक्षा कमी आहे. मागच्या वर्षी एक डॉलर हा भाव होता एक पाऊंड रुईचा, आणि दोन वर्षापूर्वी जेव्हा आपल्याला दहा हजार अकरा हजार रुपये भाव मिळाले तेव्हा तो एक डॉलर सत्तर सेंट एक पाऊंड रुईचा भाव होता. म्हणजे रुईचे भाव जगाच्या बाजारात आजही कमी आहेत. अकरा टक्के आयात कर काढून टाका म्हणून गिरणी मालकांची मागणी आहे, कारण देशात कापसाचं उत्पादन अंदाज जो लावला होता त्याच्यापेक्षाही कमी होणार. तीनशे तीनशे वीस लाख गाठीच्या ऐवजी दोनशे ऐंशी लाख गाठीपर्यंत खाली आलेलं आहे आणि त्याच्यापेक्षाही कमी होणार असा चर्चा सुरू आहे. आणि पुढच्या वर्षी कापसाचा पेरा आणखीन दहा टक्क्यांनी कमी होणार, जो मागच्या वर्षी अकरा टक्क्यांनी कमी झाला होता.
म्हणजे शंभर लाख हेक्टरमध्येच कापूस लागेल अशी चर्चा आहे आणि त्याच्यामुळे रुईच्या गाठीमध्ये भाव वाढतात वाढतात आहेत. अकरा टक्के आयात कर लावला तर हे भाव वाढ थांबेल अशी शक्यता नाकारता येत नाही. गिरणी मालकांचा दबाव आहे. आमचे आमदार खासदार मोदींच्या समोर बोलायला, शहांच्या समोर बोलायला घाबरतात, कारण यांच्या निवडणुकीकडनं पैसा कुठनं आलेला आहे याचा अंदाज आपण करू शकतो. या सगळ्याचा विचार करायला पाहिजे. आमच्या काही आमदार खासदारांनी बोलकं व्हायला पाहिजे आणि त्यांनी कापसावरचा आयात कर काढू नका ही मागणी रेटून धरली पाहिजे आणि कापूस निर्यातीला सबसिडी द्या, ज्याप्रमाणे साखरेच्या मंदीच्या काळात साखर निर्यातीला सबसिडी दिली जाते आणि शरद पवार कणखरपणे त्याच्याकरता उभे राहतात. आमच्या देवेंद्र भाऊ आणि नितीन भाऊंनी तरी हा विषय लावून धरावा अशी मी विनंती करतो, कारण विदर्भ हा कापसाशिवाय जगू शकत नाही. विदर्भाचा शेतमजूर हा कापसाशिवाय जगू शकत नाही. जेवढा रोजगार कापसाच्या शेतीमध्ये आहे तेवढा रोजगार इतर कुठल्याही पिकांमध्ये नाही, हेही आपण समजून घेतलं पाहिजे. या सगळ्याचा गंभीरपणे विचार करावा अशी मी विनंती करतो. नमस्कार, धन्यवाद.